नमस्कार. माही स्वतःला खूपच शाणी समजत असते. तिला असं वाटत असतं की तिने आता सर्व काही जिंकलं, पण रमा मात्र तिला चांगलीच धूळ चारत असते. अक्षयने रमाला फोन केलेला असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा, आपला प्लॅन यशस्वी झालाय. तू सांगितल्याप्रमाणे मी त्या मुलीच्या गळ्यात तुझ्या समोर मंगळसूत्र घातलं आणि तुला घराबाहेर काढायला सुद्धा लावलं. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय, आपला प्लॅन जरी यशस्वी झाला असला तरीसुद्धा माही शांत बसणार नाही, ती स्वतःचं तेच खरं करणार. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, हो करू देत ना, तिला काय करायचंय ते करू देत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, तुम्हाला शांत राहायचं नाही, तुम्हाला काहीतरी करायचं आहे जेणेकरून त्या माहीचा तुमच्यावरती विश्वास बसेल. हे ऐकून मात्र अक्षय खूपच खुश होतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं त्या माहीचा माझ्यावरती विश्वास नाही बसलाय? तिचा विश्वास पूर्णपणे बसलाय, पण तिला हे नाही माहिती हा अक्षय त्याच्या रमाला ओळखणारच. हा अक्षय त्याच्या रमासाठी काहीही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो. अक्षय कधीच शांत बसू शकत नाही. त्यावेळेला मात्र रमा खूपच खुश असते आणि रमा म्हणते, तुमचा विश्वास माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला तर माहितीच आहे ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, हो माहिती आहे, पण तुझ्यामुळे मी हा प्लॅन रचलाय. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय तिला असंच गाफील ठेवायचं आणि गाफील ठेवून तिला तिचा काटा काढायचा, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही अक्षय. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा तू काळजी करू नकोस, तू जो काही पर्याय निवडलास त्याच्यामध्ये तुला पूर्णपणे साथ मी देईनच आणि मी तुझ्या सोबत सुद्धा असेल. आणि खरं सांगायचं तर मी कायम तुझ्या सोबतच आहे आणि कायम तुझ्या सोबतच राहणार. तेव्हा लगेच रमा बोलते, हो मला हे माहिती आहे, माझा तुमच्यावरती विश्वासच आहे. खरं सांगायचं तर तुम्ही जो काही निर्णय घेतला असाल तो योग्यच असणार याची मला खात्री आहे, पण काही झालं तरीसुद्धा त्या मुलीला आपल्याला गाफीलच ठेवायचं आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्हा तुम्ही जेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवाल ना तेव्हाच सगळं काही नीट होईल. तेव्हा अक्षय बोलतो, माझ्याकडून तरी काहीच चूक होणार नाही रमा, मी त्या मुलीला चांगलाच धडा शिकवेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही ते, आणि खरं सांगायचं तर आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही.
खरं सांगायचं तर मला आता कोणतीच गोष्ट विचार करण्याच्या लायकीचीच वाटत नाही. प्रत्येक वेळेला नको त्या गोष्टीचा विचार करणं चुकीचं आहे, पण आता तरी मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा मला कळतंय तुला त्रास होतोय, पण मी काहीच करू शकत नाही रमा, आणि याच गोष्टीचं मला वाईट वाटतंय. त्यावेळेला लगेच रमा बोलते, तुम्हाला वाईट वाटण्याचा प्रश्नच नाही, मुळात तुम्ही चुकीचं वागतच नाही याची मला खात्री आहे. आणि खरं सांगू का, तुम्ही माझ्या सोबत आहात हेच माझ्यासाठी खूप आहे, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो. अक्षयने फोन ठेवलेला असतो. रमा इकडून रस्त्यावरून जात असते. त्यावेळेला माही जोरात गाडी चालवत येते आणि ती रमा समोर येताच ब्रेक मारते आणि माही गाडीतून खाली उतरते आणि माही रमाला बोलते, रमा काय स्वतःला खूपच शाणी समजतेस ना, पण बघितलंस तुझी लायकी काय आहे ती, शेवटी तू हरलीसच. तेव्हा लगेच रमा तिच्याकडे बघून हसते आणि म्हणते, माही खेळ तर आता सुरू झालाय. अगं तू माझा फक्त चेहरा घेतलास, पण मनाचं काय? काही झालं तरी तू अक्षयचं मन मात्र जिंकू शकत नाहीस. तुला कितीही काही वाटत असलं तरी सुद्धा मी तुला ते जिंकू देणार नाही म्हणजे नाही. आणि तू कितीही प्रयत्न कर माझ्या रमाला, माझ्या अक्षयला माझ्यापासून लांब करण्याचा, तरीसुद्धा माझे अक्षय माझ्या जवळच येणार आणि याची मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच माही बोलते, बघूया ना नक्की कोण जिंकतंय ते. तेव्हा रमा बोलते, कोण जिंकतंय ते बघायची गरजच नाही, जिंकणार तर मीच, कारण इथे माझ्या नवऱ्याचा प्रश्न आहे, माझ्या सौभाग्याचा प्रश्न आहे. अक्षयनी माझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढून तुझ्या गळ्यात घातलं असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझा सहवास त्यांना नक्कीच कळेल. आता लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला सगळ्याच गोष्टी समजल्या पाहिजेत. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला रमा बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही आणि कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज वाटतच नाही. मुळात हे सर्व थांबलंच पाहिजे आणि काही झालं तरीसुद्धा मला आता सगळं काही शांत पाहिजे. तेव्हा रमा तिथून निघून गेलेली असते आणि माही एकटीच बडबडत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय हॉलमध्ये बसलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय बरं झालं तू त्या खोटारड्या माईला या घराबाहेर काढलंस ते. अरे एक नंबरची खोटारडी आहे ती, खोटारडी. मुळात माझा तिच्यावरती विश्वासच नव्हता, पण काय करणार, तुझ्या आईने तिला घरात आणलं होतं ना. तेवढ्यात तिथे माही आलेली असते आणि माही मोठ्याने बोलते, अक्षय अहो तुम्ही तयार नाही झालात, आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे ना. त्यावेळेला अक्षय बोलतो, नाही मन नाही आहे अजिबात फिरायला यायचं. त्यावेळेला लगेच माही बोलते, अक्षय असं काय करताय, चला ना आपण जाऊया फिरायला. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, नाही सांगितलं ना, मन नाही आहे माझं. तेव्हा मात्र माही खूपच घाबरते आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी माहीला बोलते, माही शांत राहा, त्याला जरा वेळ दे या सर्व गोष्टीतून सावरण्यासाठी. एक गोष्ट लक्षात ठेव माही, कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षय रमाचा विचार करणारच, कारण त्याचं प्रेम रमावरती आहे, तुझ्यावरती नाही, हे तर तुला चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा लगेच माई बोलते, हो पण त्यांनी स्वतःहून माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं ना, मग तरीसुद्धा हे असं का वागताय? तेव्हा मात्र माही खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, पुरे आता तर मला अक्षयचं मन जिंकावंच लागणार. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, ते तर तुला जिंकावंच लागणार, नाहीतर सगळं काही तुझ्या हातातून निघून जाईल आणि तू मात्र एकटीच बसशील, प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र माही बोलते, नाही नाही आता मी शांत नाही बसू शकत, काही झालं तरीसुद्धा मला अक्षयचं मन जिंकायचंच आहे आणि अक्षयचं मन जिंकल्याशिवाय मी शांत राहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, माझी तर साथ आहे तुला, पण सगळं काही तुलाच करावं लागेल, नाहीतर सगळं काही तुझ्या हातातून निघून जाईल आणि तू मात्र एकटी बसशील, आणि तू अशी काही एकटी बसशील की बस काही झालं तरीसुद्धा तुला कोणीही सावरणार नाही, प्लीज विचार कर. त्यावेळेला माई बोलते, काही एक विचार करायची गरज नाही, मी सगळं काही नीट करेन आणि माझी पूर्णपणे खात्री आहे सगळं नीट होणारच. तेव्हा लगेच पार्वती आजी माईला बोलते, माई कामाला लाग, नाहीतर अक्षय तुझ्या तावडीतून निघून जाईल आणि मग मात्र तू तोंड घशी आपडशील. तेव्हा मात्र माहीला काय करावं तेच कळत नाही. माही खूपच हादरलेली असते आणि माही मोठ्याने बोलते, बघते काय ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.